भारतानं Pakistan वर केलेल्या कारवाईनंतर आपण पाहिलेलेच की ऑपरेशन सिंदूर हे किती व्यापक होणार आहे. दरम्यान आता जम्मू काश्मीर जवळ Pakistan च्या हल्ल्यामध्ये घाटकोपरच्या कामराज नगरमधील रहिवासी मुरली श्रीराम नाईक जवान शहीद झालेले आहेत. मूळचे आंध्र प्रदेशचे रहिवासी असलेले नाईक कुटुंब हे कामराज नगरच्या झोपडपट्टीमध्ये राहत होतं. मात्र काही दिवसांपूर्वी सदरची झोपडपट्टी पुनर्विकासात गेल्यानं त्यांची घरं तोडण्यात आली. त्यामुळे सध्या नाईक आणि त्यांचे कुटुंब आंध्र प्रदेशला राहायला गेलेले आहेत. दरम्यान मुरली नाईक यांना वीरमरण आल्याची बातमी समजताच संपूर्ण कामराजनगरमध्ये शोककळा पसरली. नाईक कुटुंबियांच्या नातेवाईकांशी संवाद साधलेला आहे आमचे प्रतिनिधी सचिन गाड यांनी, पाहूयात.
Pakistan च्या भ्याड हल्ल्यात मुंबईचे असलेल्या जवानाचा दुर्दैवी मृत्यू झालेला आहे. आपण सध्या मुरली नाईक ज्या कामराजनगरमध्ये राहत होते तिथे सध्या आपण आहोत आणि आपण जर बघितलं तर हे वृत्त समजताच संपूर्ण परिसरात शोककळा पसरली आली आहे.
जसं आम्हाला सकाळी 8 वाजता तिकडनं फोन आला की त्यांच्या नातेवाईकांना की असं असं झाला म्हणून, जसं आम्हाला माहीत पडलं, आम्ही सर्वांनी जाऊन त्यांना फोन करून आम्ही त्यांचा हालचाल विचारल्यात.
मुरली नायक ॲक्च्युली तो आता अग्निवीर होता. त्यांनी जॉईन केलेलं 2022ला, डिसेंबरमध्ये 2022ला त्याचं जॉईनिंग झालं आणि त्यांचं ट्रेनिंग वगैरे ते नाशिकमध्ये होतं. नाशिकमध्ये झालं, त्यांच्यानंतर त्यांना ड्युटी त्यांना पंजाबमध्ये पाठवले ड्युटीसाठी. आता सध्या ते पहलगामचं जे झालं आपलं, त्यासाठी ते लोकांनी त्यांच्या जेवढं बॅटालियन आहे ते सर्व बॅटालियन सगळ्यांना ते जम्मूमध्ये पाठवले की तुम्ही तिकडे जाऊ.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.